असाच एक सण येणाऱ्या वीस तारखेला लोकशाहीचा सण येतोय. या सणामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर सुरुवातीला आपल्याला मतदान करावं लागणार आहे. पण मतदान का करायचं, कशासाठी करायचं आणि मतदान करत असताना येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुमच्या आमदारांकडून तुम्हाला काय अपेक्षा ठेवायचा याचा विचार करून मतदान करणं अत्यंत गरजेचं असतं असं मला वाटतं. म्हणजे आपल्या तालुक्यातील जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव कधी मिळणार आहे, आपल्या सोयाबीनचा भाव कधी वाढणार आहे, आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना आपल्या तालुक्यामध्ये चांगल्या प्रतीचं शिक्षण कधी मिळणार आहे, आपल्या इथल्या तरुणांना रोजगार कधी उपलब्ध होणार आहे, आपल्या इथल्या महिलांना कधी सुरक्षा मिळू शकणार आहे, आपल्या तालुक्यातील पाण्याचा प्रश्न कशा अर्थानं मिटू शकणार आहे, एकंदरीत या प्रश्नांची उत्तरं शोधायची असतील आणि हीच प्रश्न जर तुम्हाला तुमच्या होणाऱ्या आमदाराला विचारायचे असतील तर सर्वात आधी तुम्हाला मतदान करावं लागणार आहे. पण मतदान करत असताना यावेळी तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की तुम्हाला एक सक्षम आणि तरुण चेहरा म्हणजे मनोजदादा कायंदेना यावेळच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला निवडून द्यावं लागणार आहे. याचं कारण असं की मनोजदादा मनोजदादांनी आपल्या तालुक्यासाठी अनेक अशी कामं केलेली आहेत. म्हणजे जी समर्थ शिक्षण संस्था आहे, अगदी अशाच रीतीने शैक्षणिक संस्था आपल्या तालुक्यामध्ये कशा रीतीने आणता येतील याचा विचार मनोजदादा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे त्यासाठी आपल्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना मुंबई, पुणे, औरंगाबाद यासारख्या ठिकाणी शिक्षणासाठी जाण्याची गरज पडणार नाही आणि त्यांना त्यांचं उच्च प्रतीचं शिक्षण आपल्या तालुक्यामध्ये कशा रीतीने मिळू शकेल याचा विचार मनोजदादा करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या इथं देऊळगाव राजा असेल किंवा sindkhedraja असेल, इथल्या पर्यटनाच्या विकासाला चालना कशा रीतीने मिळू शकतील याचा विचार देखील मनोजदादा कायंदेंनी केलेला आहे. म्हणजे तिकडे लोणारचा सरोवर असेल, सिंदखेड राजाला असलेलं मासाहेब जिजाऊंची समाधी असेल किंवा त्यानंतर इथे आपल्या देऊळगाव राजाला असलेलं बालाजीचं मंदिर असेल, एकंदरीत हा पर्यटन कॉरिडॉर सुरू करून इथे तरुणांना रोजगार कशा रीतीने उपलब्ध करून देता येईल याचा विचार देखील मनोजदादा करताना तुम्हाला आम्हाला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत सगळ्या अर्थानं सगळ्या बाजूनं विकास जर आपल्याला करायचा असेल तर मनोजदादांनी निवडून देणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. लाडकी बहीण योजना देखील मनोजदादांनी याच तालुक्याच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं होतं. म्हणजे इथल्या महिलांच्या हाताला काम देऊन इथल्या महिलांना सक्षम करण्याचं काम केलं आहे. अशाच रीतीनं सिंदखेड राजामध्ये जिजाऊ जिजाऊ संस्थेची एक स्थापना करून इथं महिलांना सर्व प्रतीचं शिक्षण देखील मनोजदादांकडून दिलं जाणार आहे. आणि देऊळगावमध्ये सावित्रीबाई शिक्षण संकुलाची स्थापना करून तिथं महिलांना के जी पासून ते पी जी पर्यंतचं शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी मनोजदादा देखील झटणार आहेत. एकंदरीत काय, इथल्या शेतकऱ्यांपासून ते इथल्या रोजगारांपर्यंत, इथल्या विद्यार्थ्यांपासून ते त्यांच्या शिक्षणापर्यंत सगळ्या रीतीनं विकास आणि परिवर्तन मनोजदादा हे फक्त करू शकणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला बटन क्रमांक एक त्याच्या समोरील असलेलं मनोजदादा कायंदेंचं नाव आणि आपलं चिन्ह आहे घड्याळ, त्या घड्याळावर जास्तीत जास्त मतं देऊन तुम्ही मनोजदादा कायंदेंना निवडून द्या आणि आपल्या तालुक्यामध्ये विकास आणि परिवर्तन केवळ आणि केवळ मतदानाच्या माध्यमातून घडवून आणा. मनपूर्वक धन्यवाद.